पंचावन्न नंतर एकाहत्तर किलो तयार यायचे एकाहत्तर किलो सारंग पाटील कोल्हापूर रेड कास्टो इरफान पठाण संभाजीनगर ब्ल्यू धाराशिव रेड पाडोळेस्टो पांडुवजुंदे नाशिक ब्ल्यू कास्ट पंचेचाळीस किलो सोरो मिरकर पुणे जिल्हा रेडकास्टो युवराज शिंदे धुळे ब्ल्यू कास्टू सुनील फासगे जळगाव रेड कास्टो शुभम सावंत सोलापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम लागाहत किलो तयार अनिकेत पाटील कोल्हापूर रेड कॉस्ट्युम चला सार्थक साळुंके कल्याण ब्ल्यू में चला पंचेचाळीस किलो आणि पुढच्या कुस्तीसाठी शंकर तर्टे सातारा रेड कॉस्ट्यूम जय मात्रे ठाणे ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचं आहे चालू कुस्तीनंतर पासष्ट किलोतील सर्व खेळाडूंनी तयार राहायचे सिद्धेश वसवे पुणे शहर रेड कॉस्ट्यूम नितीन वाळूंज अहिल्यानगर ब्ल्यू कॉस्ट्यूम सार्थक गावटे बीड रेड कॉस्ट्यूम मृणाल पाटील कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम संपलेल्या गोष्टीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम अमित हाजबी सातारा विजय